कृष्ण जन्म अष्टमी विशेष खुसखुशीत आणि दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारे सुदामा लाडू कसे बनवायचे ते आज आपण पाहत आहोत. घराघरात नैवेद्यासाठी असे पदार्थ बनवले जातात, तर नक्की तुम्ही हा सुदामा लाडू तयार करून बघा. विशेष म्हणजे हा लाडू तयार करण्यासाठी आपल्याला गुळाचा पाक बनवावा लागत नाही. अगदी दोन चमचे तुपामध्ये भरपूर असे दहा ते पंधरा दिवस टिकणारे हे लाडू तयार होतात. तसं पाहायला गेलं तर हा लाडू घरातल्या साहित्यामध्ये बनतो. हा लाडू बनवण्यासाठी आपल्याला इथं पोह्याचा वापर म्हणजे करायचा आहे. रेसिपी खूप सोपी आहे, तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला सुदामा लाडू बनवण्यासाठी काय करायचं आहे, एक पॅन घ्यायचा आहे आणि तुम्ही घरात कुठल्याही मेजरमेंटच्या कपानं म्हणा किंवा वाटीनं म्हणा इथं सगळं साहित्य मोजून घ्या. एक वाटी आपण पोहे घेतलेले आहेत. तर पोहे आपल्याला अगदी मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि हलकासा कलर बदलेपर्यंतच पोहे भाजून घ्या. पोहे जर तुम्ही व्यवस्थित भाजून घेतलं तर त्याची पावडर ही व्यवस्थित बनेल आणि लाडूसुद्धा आपला फार काळ टिकेल, म्हणजे कुमट अजिबात बनणार नाही. रेसिपी तशी खूप सोपी आहे आणि खाण्यासाठी अतिशय पौष्टिक अशी आहे. आता सुदामा लाडू म्हणला की पहिला म्हणजे पदार्थ येतो ते म्हणजे पोहे. आता आपल्याला एक पाच ते दहा मिनिट व्यवस्थित मंद आचेवर हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती अजिबात पोहे भाजू नका. तर इथे बघा हलकासा कलर आपला पोह्याचा बदललेला आहे. पोहे जर खमंग असे भाजून घेतले तर लाडू खाण्यासाठी अतिशय खमंग असा लागतो. आता इथं एका डिशमध्ये हे पूर्ण भाजलेले पोहे मी काढून घेतलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते, अगदी आपण पोहे चुरल्यानंतर याचा बारीक असा चुरा बनतोय, म्हणजे आपले व्यवस्थित पोहे भाजून झालेले आहेत. आता जो आपला पुढचा पदार्थ आहे ते आहेत एक वाटी शेंगदाणे. इथं आपण वाटीच्या प्रमाणात सगळं साहित्य मोजून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पुढे गूळ टाकण्याचा अंदाज येईल. आता शेंगदाणे सुद्धा आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर तव्यावरती सुद्धा हे शेंगदाणे खरपूस असे जास्त काळ भाजून घेऊ शकता. आता इथं मी मंद आचेवर एक पाच मिनिट व्यवस्थित हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. मंद आचेवर जर तुम्ही शेंगदाणे भाजून घेतले तर आतून खमंग भाजतात आणि वरतून अजिबात करपले जात नाहीत. तर इथं शेंगदाणे सुद्धा आपले बऱ्यापैकी भाजून तयार झालेले आहेत. तर आता हे शेंगदाणे सुद्धा एका डिशमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता यामध्येच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत वाळलेले खोबरे. तर इथं बघा मी खोबऱ्याचे काप बनवून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही ओला नारळ भाजून वापरला तरी चालेल.
आता इथं आपले शेंगदाणे खोबरे भाजत आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे खसखस. इथं मी खसखस दोन चमचे वापरलेले आहे. खसखस वापरल्यामुळे जो आपण सुदामा लाडू बनवणार आहोत, श्रीकृष्ण जन्म अष्टमी विशेष बनवत आहोत, तर तो खाण्यासाठी अतिशय चांगला दिसेल आणि ज्यावेळेस आपण लाडू वळतो त्यावेळेस त्यामध्ये खसखस ही दिसण्यासाठी सुद्धा छान लागते आणि शरीरासाठी तसंही पाहायला गेलं तर खसखस ही आरोग्यदायीच असते. आता खसखस सुद्धा आपल्याला व्यवस्थित खोबऱ्यासोबत भाजून घ्यायची आहे. आता हलकासा कलर बदलेपर्यंत सगळं मी व्यवस्थित मंद आचेवर इथं भाजून घेतलेलं आहे. तर हे सुद्धा सगळं साहित्य आता आपण डिशमध्ये काढून घेतोय. आता यामध्येच एक वाटी काजू आणि बदाम आपण टाकून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार इतर ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे इथं आपण तुपाचा वापर किंवा तेलाचा वापर केलेला नाही. जर हे म्हणजे भाजत असताना तेल तूप आपण वापरलं तर अगदी आपल्याला हवी तशी याची पावडर बनणार नाही, त्यामुळे काही न घालता अगदी सुके जिन्नस सगळे भाजून घ्या. आता यामध्ये एक वाटी टाकून घेतलेले आहेत तीळ. तर तीळसुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, तर अगदी पाच मिनिटामध्ये इथं आपले तीळ भाजून तयार झालेले आहेत. ही लाडवाची रेसिपी अगदी सोपी आहे. तर इथं आपलं सगळं साहित्य भाजून तयार झालेलं आहे. आता आपल्याला सुरुवातीला पोहे बारीक करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पोहे टाकून घ्यायचे आहेत आणि इतर जे आपलं साहित्य राहिलेलं आहे ते आपण एकत्र बारीक करून घेणार आहोत. तर एक पाच मिनिट व्यवस्थित मी मिक्सरला हे पोहे फिरून घेतलेले आहेत. जाडसर अशी थोडंसं आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे भरड त्याची. आता जे इतर साहित्य आपलं राहिला होतं ते आपल्याला एकत्र बारीक केलं तरी चालेल. तर हे सुद्धा आपल्याला अगदी यामध्ये पाणी, तेल, तूप काहीही वापर न करता हे बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे लाडूसाठी बाइंडिंग असं याचं छान येतं. तर हे सुद्धा मी पाच मिनिट व्यवस्थित मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि जे पोहे बारीक करून घेतलेले होते आता त्यामध्ये पूर्ण हे सगळं साहित्य आपण टाकलेलं आहे. आता यामध्ये इथं आपल्याला बारीक खिसून घेतलेला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. हे लाडू बनवण्यासाठी अजिबात आपल्याला गुळाचा पाक करण्याची आवश्यकता लागत नाही, कारण तिळा हे तेलकट असतात आणि इथं विलायची पावडर दोन चमचे वापरलेली आहे आणि खोबऱ्याला सुद्धा एक स्वतःचं तेल निर्माण करतं. दोन चमचे इथं आपण तुपाचा वापर केलेला आहे.
तुम्ही नाही यामध्ये तूप वापरले तरी चालेल. आता वरून आपण तूप टाकल्यामुळे तुपाचा जो पूर्ण फ्लेवर असतो तो मस्त चटपटीत असा या लाडूमध्ये तयार होतो आणि लाडू खमंग असा खाण्यासाठी लागतो. तर नक्की तुम्ही या पद्धतीनं Marathwada Kitchenच्या पद्धतीनं लाडू करून बघा आणि हा लाडू भरपूर असा पौष्टिक आहे. आता यामध्ये तुम्ही गुळाऐवजी खारीक पावडरसुद्धा वापरू शकता किंवा मग खजूरसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. हा लाडू बनवण्यासाठी अगदी दहा ते पंधरा मिनिटच लागतात, वेळ तसा खूप कमी लागतो, पण खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असा हा लाडू बनतो. मैत्रिणींनो, नवीन असाल आपल्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान आपल्या Marathwada Kitchenमध्ये जे रोज नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बनतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा त्याचा आस्वाद घेऊ शकताय. आता इथे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हा लाडू आपल्याला वळून घ्यायचा आहे. तर अजिबात आपल्याला हे मिश्रण गरम करण्याची आवश्यकता नाही किंवा यामध्ये जास्तीचं तूप, तेल, बटर काहीही वापरण्याची आवश्यकता नाही. आपण हे मिश्रण म्हणजे मिक्सरमधून सुद्धा परत गूळ घातल्यानंतर काढून घेतलेलं नाही तरीसुद्धा अतिशय व्यवस्थित असा आपल्या लाडवाला बाइंडिंग आलेला आहे. तर दुसरा सुद्धा लाडू मी तुम्हाला याच पद्धतीनं म्हणजे दाखवते वळून. अतिशय व्यवस्थित असे हे लाडू तयार होतात. तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. आणि साहित्य सगळं म्हणजे आपल्या घरीच अवेलेबल असतं, कमीत कमी साहित्यात हा लाडू बनतो. तुम्हाला हा लाडू तयार केल्यानंतर आपल्या Marathwada Kitchenमधला पौष्टिक असा सुदामा लाडू कसा वाटला ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा.
आपल्या Marathwada Kitchenमधल्या रेसिपीज तुम्हाला पाहायला कशा वाटतात आणि बनवायला ते सुद्धा मला कमेंट करून तुम्ही सांगू शकताय आणि यापुढे कुठल्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील त्यासुद्धा तुम्ही सांगू शकताय. तुम्ही जर आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील काहीतरी नवनवीन आणि हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.